वाव, एक नंबर, अरे जबरदस्त सॉलिड. आईच्या गावात.
खरं
ओ my God, आयुष्यपत जबरदस्त.
जायंट खेकडा.
काय ह्याची राजची काशी झाली आहे ती बघा. <laughs> ताकद खूप, ताकद हा.
लय ताकद असता.
हा एक नंबर, जबरदस्त जबरदस्त.
असला हा बघा.
आणि हे बघा दुसरी. राज म्हणजे राजच हा, खतरनाक. हातान डायरेक्ट, माका तर बघूनच भीती वाटता.
कसली आहे बाई,
डेंजर हा. आई शपथ, ओ my God.
एकदम दोन गावले.
कशी आलो कुठं?
पिशवीवालो काय आहे?
याचा काय झालं तर बघा, त्या डोक्यात लाव आणलो.
टोपकात पडलो या. नाही, ते धोंडे घसरा होता.
लागला नाही ना रे? बळबळत
भिजलं.
भिजलंच तर काय नाही, लागला नाही ना.
नाही.
किती धुपाट आता बघा, आणि सगळे वाकून चलत. आईच्या गावात सगळं काय चाललं आता बघा. खेळ खेळ आणलो खेळ.
तू धरता
चला गाईज,
होय, काय वाटतंय बाबा?
मित्रांनो, कोकण, पाऊस, चढणीचे मासे आणि कुर्ले हे खूप जुनं कनेक्शन आहे. आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अमोलच्या गावी म्हणजेच अजगणी येथे आलो आहोत, ते सुद्धा कुर्ले पकडण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा अजगणी या गावी आहे आणि आपण आलो आहोत आज अमोलकडे. आणि एवढी टीम 1 2 3 4 5 6 7 आणि पाठी लाईटवाला 8 जण आपण आलो आहोत ते खेकडे पकडण्यासाठी. खेकडे पकडण्याचा आपला या चॅनलवरचा दुसरा व्हिडिओ आहे, कारण पहिला जो व्हिडिओ होता तो आशिष नाटाळकर यांच्या गावी जाऊन केलेला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेकडे पकडणार आहोत आणि कशा पद्धतीने पकडले जातात, कोणतंही हत्यार न वापरता अगदी सहजगतीने हाताने पकडणारे आपल्याकडे काही अवलिया आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. आणि आज आपल्यासोबत आहेत, तुझं नाव कसं?
प्रणित,
प्रणीत, अमोल, मयूर, त्याच्यानंतर राज,
सतीश, सतीश,
सतीश, सुधीर, एवढे जण आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कुर्ले कसे पकडतात, खेकडे कसे पकडतात ते पाहणार आहोत. उशीर न करता आपण जाऊया डायरेक्ट व्हाळामध्ये.
Let's go.
आणि पूर्ण टीम आपली रेस्क्यू करण्यासाठी व्हाळात उतरलेली हा. आणि तुमका फक्त आता दिसतले ते फक्त लाईटीवालेच, बाकीचे कोण दिसायचे ना. आपण बघूया दिसली काय मग दाखवतो कशी धरतात ते.
दिसली काय तुला सांगतोय.
आणि रेस्क्यू करणारे तर राज तर एक नंबर असाच. राजच्या सोबतीक आम्ही मयूर आणलो. बघूया किती कुर्ले आजच्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतात ते.
पहिली गावली आपल्याला.
आणि फायनली आपल्याला पहिली कुर्ली भेटली आहे बघा, दाखव, जबरदस्त. आणि हे बघा दुसरी. राज म्हणजे राजच आहे, खतरनाक. हातान डायरेक्ट, माका तर बघूनच भीती वाटता.
कसली आहे बाई,
डेंजर हा. आई शपथ, ओ my God,
एकदम दोन गावले.
कशी आलो कुठं?
पिशवीवालो काय आहे?
जबरदस्त. आपल्याला पहिलेच दोन खेकडे मिळाले कुर्ले, सॉलिड, मोठी साईज पण मोठी आहे.
खाली एक
तुला पाणी वाहता आता बघा, अजून तसं का पाऊस पडलो नाही हा, पण जबरदस्त पाणी वाहता. आणि खरोखर हा रेस्क्यू करण्यासारखे काम हा, म्हणजे वाटतात ते कुर्ले बिर्ले बरे वाटतात धरलेले व्हिडिओ, पण ता खतरनाक काम.
हा म्हणून
याचं काय झालं तर बघा, ते डोक्यात लावून
टोपकाच पडलो या.
लागला नाही ना रे,
धोंडे घसरा खाता भिजलं.
बळबळत भिजलंच तर काय नाही, लागला नाही ना.
नाही रे, उभं राहूच नको.
गेली पळाली वाटतं. मोठी होती,
मोठी होती, ओके,
खोला खोला.
बी लय लांब आतमध्ये तिकडे भुतूर गेला.
गेली फ्लॉप. ई देखो, ई देखो, ई देखो, काय पकडण्याची टेक्निक आधी हो, खतरनाक. दिखाओ दिखाओ, इधर दिखाओ, हे दाखव,
पिशवीवालो काय आता बाबा खडकातून बाहेर निघो.
जबरदस्त खतरनाक. पिशी वालो,
धर धर धर.
पिशवीवालो गया. हा
हो चलो पिशी में गई.
होय मारलं.
इकडे गावली, इकडे गावली, इकडे गावली, ये बाजू मिली. हा जबरदस्त. हा राज एक नंबर मार्केट खाऊन गेलो.
हे धर.
मयुरा किती रे धरू, काय करतात ते बघा. हो
मयूर थांब, मयूर थांब, वरती जाऊन बॅटरी दाखव तुझा.
साईडने साईडने
काय करूचा लागतात बघा, कुर्ले दिसतात.
तिकडनं गेले लावून दे.
अडचण अडचण
ह्याच्यापेक्षा जास्त अडचण पुढे.
काय म्हणतो.
अजून तर काहीच झालं नाही, 5% झालं,
चल मयूर पुढे चल.
बाकी आहे.
5% झाला.
मोठी
आराम आराम.
थांब, थांब, थांब.
काट डालेगा तू. पैर रख दो, पैर रख दो, पैर रख दो, पैर रख दो.
पाय ठेव, पाय ठेव.
हा धरलं, सूर्यन धरलं.
हा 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 एवढी मोठी हा
ओ my God, आयुष्यपत जबरदस्त.
जायंट खेकडा,
काय ह्याची राजची काशी झाली आहे ती बघा. <laughs> ताकद खूप, ताकद हा.
लय ताकद असता
काका जातो.
हा एक नंबर जबरदस्त.
असला हा बघा.
किती धुपाट आता बघा, आणि सगळे वाकून चालत आईच्या गावात.
अजून एक गावला.
धरल्या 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 धरल्यान धरल्यान, खाप्याट गावला खाप्याट, जबरदस्त जबरदस्त, भारी भारी हा, खतरनाक.
टाकू नको आता उलटा. थांब हडच.
बोट घाल. डेंजर.
पायाकडे या, पायाकडे या.
पकड गाडची पकड तू पकड.
खया तिकडून इका काढते बिया ती.
येऊ काय?
मयूर रेस्क्यू करता बघा, उलटी आहे कसं उलटी आहे ती.
बिळात घुसली अब. मयूर धरता रे. डेंगेच धरले डायरेक्ट.
फर्स्ट बाईट हा, फर्स्ट बाईट. <laughs> आला का चान्स नाही. राजचा काय झाला?
तिथून गेली अरे.
कोपचे में गई है राज, आप कुछ बोल नहीं रहे,
म्हणजे
कुछ तो बोलो.
नाही गावली, हात पडलो आता.
हडेसून
गाव पडलो त्याचो.
हिट झाली आहे.
आईचा गो.
आयुष्य,
डेंगो इलो.
देखो गाइस कितनी बड़ी है ये. डेंगे से आप पता लगा सकते हैं, अंदाज बांध सकते हैं कितनी बड़ी है.
गेली आतमध्ये वाटत.
ती दिसता इधर.
काय काय करूचं लागता बघा.
तिकडचं दगड बाजू होता का भाऊ?
खंयचो ह्यो नाही तो हडेसून ओढूक बघ.
आता
आता नाविलाज झालाय आणि हत्याराचा वापर करायचा लागलाय.
नाही रे, अबे
नाही
गेली का?
हडे लय खाली या खोल. आणि मोठं डेंगो काढलं, दुसरं डेंगो बारको.
हो बो, कसलो हा तो बो होती त्याच्या म्हणून
मोठं डेंगो काढलं.
मोठी होती.
डेंजर होतो काम.
नाही माहीत नाही होत आणि
हे बघा कसं
हे बघ कसली आहे.
चलता ती सावकाश आहे भावा,
नवीन ट्रेनर.
आरामात पकड, ताकद असते रे फक्त.
परतोक देऊ नको.
व्यवस्थित कर.
जबरदस्त,
वा.
इकडे मारे.
पुढे जाता बघ जा.
सगळ्यात खत लावू नको. एक छोटी कुर्ली इकडे आहे आणि मयूरला पाचारण केलंय पकडण्यासाठी. टेक्निक लागतं फक्त बस, आणि काळीच धड होया.
हळू हळू तर बघ.
वर चढतं असे वाटतं पिशवीची.
मोठा आहे रे, मोठा आहे.
मोठा मोठा मोठा, चला चला चला,
पिशवी पिशवी.
पिशवी आणि दोनच अजून.
जबरदस्त,
मयूर थांब हा, एकदम जाऊया, थांब जरा, एकदम जाऊया जरा थांब.
पिशवी आलो का पीछे रख दो, सब आगे जाओ
ये ये ये.
खतरनाक खतरनाक.
ध्रुव मेरे को दिखा.
होती गेली तिकडे. दोघे दोघे रेस्क्यूवर उतरले.
दोघांसाठी दोनच.
सोडू नका.
तिच्यावर पाय धर, तिच्यावर पाय धर.
सोडलं.
घे मयूर
कॅच.
मयूर बघता.
हा ही बघ,
चल मी मेला सांगलंय एवढा आहे का धरणार हाडलंय म्हणून.
थांब थांब.
सावधा माहीत ना, माहीत ना, पुढे नका.
पुढे नको जा.
इथेच आहे ते, इथेच आहे, कुठे जाणार नाही.
तरी
खदळतात.
पाय जरा उभे राह, जागेवर उभे राहा, दिसते तिथे.
वर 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 येतो मयूर, वर ये बघू.
त्याच्याबरोबर काय
पाण्यात अंदाज लावणं खूप मोठी गोष्ट.
इकडे मार जरा.
ते बघ अजून एक.
आता
चला.
मामा
गावतले
आता आता
माका बघ तू मडयेतलो ना
आणि
वाय तर
माका नाही जमत बाबा.
प्रॉफिटमध्ये हो, प्रॉफिटमध्ये
हे वाटेक मारला,
हे बघ, हे बघ.
हा एक मिनिट मारा.
हे वाटेक जरा बघ,
जबरदस्त.
थांब थांब, हा थांब.
हय मारा का?
पुढे गेले.
खंय गेले, खंय गेले?
आत्ताच्या आत्ता 4-5 गावले.
शेर वर जाते, शेर वर जाते.
हे वाटेक धरला ना.
नजर नजर होई आधी पहिली गोष्ट म्हणजे आमका लागलाय ढापणे.
किधर भी गिर जा सकते हैं.
<laughs>
ती बाई
एका खंयसून दिसली बघ.
काही दिसता आहे.
ती बघ, ती पण आहे.
ही बाई हई आहे का?
खया
धरा.
हा आहे ती, ती ती वेगळी आहे का?
अरे नाही, फक्त
दाखव रे, बॅटरी दाखव. तकडे त्यांका दाखव, माका.
अरे हडे मारा
नाही एक कोणा कोणा दाखव.
<laughs>
माणसात तुम्ही.
हा दाखव दाखव.
मी एका दाखवतो, चटका दिला वाटतं.
का काय झालं?
राजने काढल्या, काका काढ गेली.
पायात आवाज माझ्या
जबरदस्त. कसली हसली
आवाज येवा. थांब दिसली कधी मोठी 15 किलोची.
पत्त्यात दिसणार नाही.
नाही पुढे बघ, पुढे.
गाव आहे,
एकच होतो वाटतं माका तरी दिसलं.
काय गाव
एकच डेंगेची आहे.
बघा ना तुझा आवाज. खेच इकडं वड खिचो कॅमेरामॅन एकच डेंगो ना.
वाटते का कोणीतरी ते का जखमी केल्या. एकच डेंगू.
मारामारी मारामारीत गावलो असतो.
WW काय नेता दुसरे
तीन डेक्यात की का
नाही नाही ह्या नाही तर. अरे कुठे
अरे
बॅटरी फिरवलीस ती,
लक्ष नाही रे तुम्ही, हालीत राहतात बॅटरी.
पायाखाली गेली.
बॅटरी फिरवली गावली.
माझं दोन सोडत आहे
ते हय काहीतरी आहे वाटतं.
मिले
गावा गावा
मिले कुर्ली को नहीं छोड़ेगा क्या, भी कुछ भी हो जाएगा.
काय धरलेलं त्याने?
कुर्लीत धरलं दुसरी
दुसरी बारकी कुर्ली धरली.
बॅटरी कशी हालीत राहता कामा
बाबू तुझी पिशे
तरी तुम्ही पुढे जाता. मोठी होती ना.
कोणात पळा होती.
माका लाल लाल दिसले नाही, तुम्ही वरचीवर फोकस मारून पाहता.
लाईट ओलो बरोबर नाही. प्रकाश योजना
लाईट
चल्लो गावला गावला.
मिल्या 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 मिल्या
मिल्या खाप्याट
आपल्याटच
हो हो नर नर
जबरदस्त. आता काही दिसायचं नाही पण तुमका सांगतो एकदम गुपाटात असं ते सगळे वाकून चलतं. डेंजर कंडिशन. कसे डोपराटेकीत चलतं. इलो बाबा कुर्ले वय ना व्हिडिओ, कुर्ल्यांचे व्हिडिओ वय.
अरे येतोय.
हा इलो बाबा उभे राहुलो. डेंजर डेंजर झोन होत.
बापू.
ओ my God, केवढे हा भाऊ आईच्या गावात जबरदस्त.
कुर्लो कुर्लो. तुमच्याकडे वेगळे आहे ना कुर्ले?
आमच्याकडे वेगळे. ह्या काय तर डेंजरच हा.
आमचे गोड्या पाण्यातले कुर्ले.
सॉलिड नर ना, सॉलिड
येणार मारतो
ते माका फोटो दे असो असो वालो आडू.
सॉलिड एक नंबर.
हे बघ, हे बघ.
कशी असतात ती बघा. बघा आता राज कसं उठवतलं तो बघा.
काठी देतो हे जर का नाही दाखव.
मी खूप छान पकडतो, माझी ट्रिक थोडी वेगळी आहे.
वेगळी टेक्निक आहे तुझी, असं बोटा देतो तोंडात. डेकू तुटलो का? दाखव कडे दाखव.
देखो सॉरी.
सोडले, दोन्ही तोडले.
तेच तोडलं.
ओके,
चलो चलो गाईस,
मोठी कुर्ली आ, मोठी मोठी आ. वाव,
अरे वाव,
पत्त्यावर दिसरा आहे. अजून एक मोठी, जबरदस्त जबरदस्त.
चला वर चला.
हा,
बघित जायच नाही ते कसे उचलते.
नजर नजर होई नजर.
मी नजर खालेल नाही.
नजर दे बाबू.
कसली हा ती बघा. आणि आतापर्यंत झालेला रिपोर्ट जरा दाखवा एकदा. अर्धी पिशवी झाली आहे.
हो.
दिसली.
पराग देऊ नको. गेली. धर धर धर, दाब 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 दाब.
राज राज राज
ही घे, ही घे लवकर.
पकड तू. काय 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 चालला आता
थांब थांब,
मग हात टाकू गावला नाही.
राजचा. काय काय
बॅटरी वगैरे त्याची
काय काय बघा बघा.
बंब
एकावर एक फ्री हा.
तिकडे मयुराक दिल्ली धरू त्याने सोडल्या, राजने पकडले.
नवीन नवीन आहे.
वाव,
चालक शिकत आहे.
शिकता रे होतो रे प्लेअर. प्लेअर बनणार
राजचा काम मध्ये एक नंबर. हे रस्ता ब्लॉक झालो.
आता जाऊया वाट काढून.
जाएगा रे.
मॅप हा ना.
हो, नाही पण टेन्शन नाही.
बघ कसला
ह्या मोठा काम हात लावून समजा जर हात चुकलो डायरेक्ट डेक्यात क्वाईक.
रपारप करतो. अरे हो, बरोबर.
काय नाही रे, इकडून चालतो.
आणि आमच्याकडे एक माणूस हा डेक्यात तो बोटा देऊन मग ह्या धरता.
हा
डेक्यात बोटा देऊन कुर्ले धरता.
कसे काय?
तूच रे कोण म्हणतात
तू
पागल बनवलं.
खाली जाता
मोठे होते रे.
खडकातले.
अच्छा, दुसरी टीम इली नाही ना, त्याच्यामुळे ती
आज ते त्यांच्याकडे पूजा झाली ना, मला आमचा फावला.
आज आम्हीच आहोत.
दुसरी टीम म्हणजे अवली आम्ही जाऊ.
सगळ्यात एक नंबर म्हणजे आम्ही.
सगळे तवली जर आज तू तिसरा दिवस सलग मरतो.
ते नावापुरतं.
काय हात बघा, काय कसरत करूची लागतात ती बाबा.
आलं का
कुर्ले फक्त दिसत.
नाही का?
डेंजर काम. काट्या कुट्यातून, झाडा झुडपातून.
सरळ झाला. माका होती, माका होती.
तुला गावली.
राजने तुमचं काम काढलं. या बघा
इथे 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 इथे
इथे हातात दे.
कुठे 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 बोट दे त्याच्या तोंडात.
हा म्हणजे
कया
इथे इथे इथे.
कधी हा?
तुका बोट दे ना.
ती बघ भूती करता बारकी आहे.
हो नाही नाही, सिरियसली मोठी आहे.
हे काय सारा पैसा सारी दौलत.
दौलत
चल तिकडे.
चला कुर्ला.
पैसा मासंगा पैसा कॉपीराईट.
कशी बोलतो
काय झालं तर बघा इकडे राजच्या ते दोन होत आणि तिकडे
काय मी पकडतो लाईट धर माग मी पकडतो.
हा मी पकड.
तिकडे एक गडबड झाली.
लाईट हा लाईट.
अरे बॅटरी सगळे
आता लाईट
काय मी गडबड, काय मी गडबड.
व्यवस्थित दाखव.
आम्हा सोय ना चावले तर पावशी पाणी करते
मी धरतो.
पुढे.
बाबा.
धरला.
अरे ओली रे.
हा सर वर येतात, वर येतात, वर येतात.
नको चाल
असा गंडवलं
चाल मी जाणार.
असा
असं हे बाहेर काढतो काढल्यान बाहेर.
काढलं.
डायरेक्ट तिकीट घेतले वर जाऊन
डेंजर काम हा राजचं.
ही घे ही घे.
राजचं मात्र काम डेंजर आहे.
वर जाऊन डायरेक्ट.
हो बरोबर आहे.
वा
मिस कॉल दिल्या
मिस कॉल ते होती पटकन हात काढले.
गेली. होय खत्री ना. होय
होय
येतो का नंबर एक तुमका धरूचीच.
छेडू
माका मिस कॉल दिले ना, माका मिस कॉल दिले ना.
दमलो 5 किलो झाले.
राज राज हातो हे सगळा.
5 किलो झाले वाटतं.
बघा
धर रे.
काय पिद्दुसा
पिल्लूचा
पिद्दूच आहे.
एवढेसे पकडलास मला पिद्दुसा
दाखव दाखव कोमल.
आहे का?
म्हणता.
वाव मित्रांनो, वाजले 10. आम्ही 8 वाजता उतरलेलो आणि वाजले आता 10 आणि इतकी
पिशी दाखव रे.
2 तास.
हालत बेकार. पाऊस तर नाही, त्याच्यामुळे जाम मजा आली. आणि ज्याची नजर चांगली आहे आणि ज्याच्याकडे बॅटरी आहेत ना त्यांनीच हे काम करावं, अन्यथा घरीच बसावं आणि आमचे व्हिडिओ बघावे. अशी कंडिशन आहे. झाळकडीतनं, खडकातनं, पाण्यातनं हे लोक बघत नाही. आणि माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स अगदी भन्नाट होता. 2-3 दिवसापेक्षा आज खूप कुर्ले मिळाले असं अमोल वगैरे सांगतो होय ना.
होय आज जास्त भेटले.
आज जास्त भेटले आहे. सो अमोलच्या घरी जाऊया आणि बघूया किती कुर्ले मिळाले. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत राजच्या घरी आणि इकडे बघूया किती किलो खेकडे मिळाले ते. किती आहेत?
6, 6.5.
6.5 किलो आहेत. 2-3 दिवस हे लोक जात आहेत, त्याच्यापेक्षा आज भरपूर मिळाले. 6.5 किलो खेकडे. किती हलता बघा फक्त. वाव, एक नंबर. अरे जबरदस्त सॉलिड. आईच्या गावात.
अरे रे खतरनाक काढू तुला काय का
ओ my God.
बाहेर येत बाहेर येत.
भाग्या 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 भाग्या.
पकड
मागे मागे
पकड मग.
बरोबर आता सराव झालो.
आवाज.
तुझी पसंती.
टाक टाक त्याच्यात होता. आणि चावाक लागले
मग आंघोळ करूची हा लवकर यायला.
कसले होते बघा, जबरदस्त.
तो गाइस हमारा बोका इधर
हे बघा
हो हा, बाकीचे दुसरे कुठे जावतले?
आया है गाइस. तुझं
ये ये
तुझा आहे तो.
खतरनाक हा, सॉलिड. पहिल्यांदाच बघितले मी लाईव्हमध्ये, व्हिडिओत खूप बघितले परंतु पहिल्यांदाच एवढे बघितले.
हा बघ, हा बघ.
आणि एक्सपर्ट हा <laughs> जबरदस्त काम करता.
कुठे गेलो?
आता बघा, बोट बाहेर नको जायला ते, इथे इथे आतमध्ये जायला पाहिजे पायांच्या.
काय चालला आता, ट्रेनिंग चालला जबरदस्त. दाखव उकडे त्याची पुढे दाखव जरा.
तू बघ नाही माझ्या.
थांब थांब, ते ठेव आता, ठेवू नको, थांब थांब, फोटो काढ जरा.
फोटो काढू दे.
तर खेकडे आता
तकडे तकडे काय चालला आता,
खेकडे बघा.
खेळ हाडलो
अमोलदादाच्या गावात जा. अरे
चला वाटणी चालू झाली.
नशीब आहे आता.
मी थोडेसेच घेतलंय रेसिपी पुरते, बाकीचे वाटून घेऊया
रेसिपी करते मोठ्याची.
हा
बाकीच्यांनी.
डबल डबल
ए सकाळी करूची रेसिपी, तोपर्यंत जिवंत राहा.
उठव उठव,
ये इकडे पकड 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 पकड
एकच ठेवा.
हो
काय चालला आता बघा, खेळ खेळ आणलो खेळ.
मजा घेऊ शकतो.
मग धर तिला.
तू धरता
मग
चला गाईज,
होय, काय होतंय बाबा?
आणि आपल्या आचऱ्यासाठी पार्सल आता.
मजा येते ना रे. हा डुबकत होतो.
मोठे मोठे घे.
मोठी.
पागल आहे तू.
केवढं घाबरतो.
अरे चुकून धरल्यान तो
चुकून पकडल्यानंतर हा इथे पकडून राहत आणि अचानक गजक करे.
हे बाबा सावकाश.
त्या कसं होय
हो हो या.
इतका हौस आला तुझा कोणा टी शर्ट पकडून.
बाबू बघता बाबा तो.
डुबका डुबका होतो काय.
रवतच तर रव राज बरोबर आमच्या रवत.
तिचं रातची बरी जोडी जमणारी.
काय झालंय? हाताची काठी दे त्याची.
ती वर्डिंग करून येतात त्यांका सर्व बरे घालतो.
देत नाही ना.
ही एकराची भकराची होती.
रवतच तर रव. हा रव रे, मग येतीच पप्पाने.
आणि कुर्ल्यांका जाणं ह्या फक्त ना ज्यांची नजर चांगली आहे आणि बॅटरी ज्यांच्याकडे होत त्यांनीच जाऊचा, <laughs> बाकीच्यांनी व्हिडिओज बघायचे.
चला ओके बाकी.
आणि खरोखर जबरदस्त अनुभव.
जाम
माझे केस तुम्ही बघला असतात तर तुमका समजात की कसे झाळकडीतनं गेलो होते, खडकातनं गेलो, पाणी बिणी जाम, अगदी खतरनाक अनुभव. तर A1 म्हणजे जबरदस्त थ्रिलिंग होतो आजचा अनुभव. आणि स्पेशल thanks to Amol.
जिथे ना सगळे गोष्टी एका ठिकाणी ठेव.
अहो काढू उद्या परत ते तुमका
व्हाळातले खेकडे धरण्याचा काळ कोळकोळे
ते काढूक बरे.
समजत नाही.
काय
व्हिडिओ
घ्या
काढू बरे
काढूक टाइम नाही पण ते.
डेंजर.
नको थांबा, बस झालं.
आणि मयुरान तर जबरदस्त मजा केली, तीनदा पडलो, तीनदा
मोठे मोठे काढूया, काढू टाइम पण असा होत्या
तीनदा पडलो, डुबाकलो. आणि इकडे बघा अजून काय चाललं, वाटे घालूची कामं चालू आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही नवीन बघायला मिळालं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील.
मरात धरतीत मेला जरा
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि
एक डेंगू.
बस झालं ना.
आपण मात्र थांबायचं नसतं.